नमस्कार मित्रांनो, तुम्ही तोपर्यंत विचारले जाल जोपर्यंत काम आहे. आपल्या वाईट वेळेत पळ काढणाऱ्या फुकट्यांना तर तुम्ही आपल्या चपलांजवळ पण उभं करायचं नसतं. घटना म्हणजे कोणतीही व्यक्ती 24 तास कोणाविषयी एवढा विचार करत नाही. मित्रांनो, एक व्यक्ती तेव्हाच 24 तास त्या व्यक्तीविषयी विचार करतो जेव्हा तो त्या व्यक्तीशी अगदी मनाने जोडला गेलेला असतो, त्याचा लगाव खूप जास्त त्या व्यक्तीशी झालेला असतो. बऱ्याच मुलींना अशी मुलं आवडतात जी त्यांना गाईड करतात. म्हणजेच मुलगी जर काही बोलत असेल तर बरोबर आहे, चूक आहे तर चूक आहे, तिला गाईड करत असेल किंवा तुम्हाला काही विचारत असेल, तुमच्याकडून काही सजेशन हवं असेल आणि तुम्ही ते देत असाल तर नक्कीच मुलगी तुमच्या मागे वेडी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पुरुषांना त्या खूप जास्त मिस करतात किंवा असे पुरुष त्यांना त्यांच्या आयुष्यात हवे असतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटत जाऊ. तर तोपर्यंत आयुष्याचं अर्धयुद्ध पुरुष तिथे जिंकतात जिथे स्त्री कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या सोबत असते.